तासगावमध्ये दारूसाठी पैसे न दिल्याने नशेखोर मुलाने आईचा तलवारीने भोसकून केला खून. सांगलीच्या तासगावमधील इंदिरानगर भागातील प्रकार, आरोपी मुलास अटक. दारूसाठी पैसे न दिल्याच्या कारणातून तासगाव येथील इंदिरानगर परिसरात मुलाकडून आईचा तलवारीने भोसकून निर्घृणपणे खून केल्याची घटना बुधवारी रात्री उशिरा घडली आहे. यामध्ये शांताबाई चरण पवार असे मयत महिलेचे नाव आहे. तर त्यांच्या खून प्रकरणी त्यांचा मुलगा जगनू उर्फ जगण्या चरण चव्हाण जगण्या चरण पवार याला तासगाव पोलिसांनी अटक केली आहे. जगण्या याला दारूचे व्यसन होते, यासाठी आई शांताबाई यांच्याकडे तो काल रात्री पैशाची मागणी करत होता, परंतु दारू पिण्यासाठी शांताबाई यांनी पैसे देण्यास नकार दिला. त्यामुळे नशेखोर असणाऱ्या जगण्या याने तलवारीने भोसकून आईचा निर्घृणपणे खून केला. खून इतका निर्घृणपणे होता की शांताबाई यांच्या बरगडीमध्ये तलवार तशीच अडकून होती. या प्रकरणी आता आरोपी मुलाला तासगाव पोलिसांनी अटक केली आहे.